चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरातला जो पैसा आहे, आपल्या घरात जी आपण कॅश ठेवतो ती आपण कॅश कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या व्यवस्थित जागेवर आणि कशी ठेवावी आणि त्याचबरोबर ह्या नवीन वर्षात आपल्याला कोणते बदल करायचे आहे. आपल्या ज्या ठिकाणी आपण जी सगळी कॅश आपली लक्ष्मी ठेवतो, आपले पैसे ठेवतो, त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ज्या गोष्टी असतील त्याला काढून ठेवायचं आहे आणि अशा गोष्टींची काळजी घेऊन आपल्याला नवीन वर्षात पूर्णपणे लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात हो त्यासाठी आपल्याला काय काय गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे याबद्दल मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. खूप साध्या सोप्या आणि सिंपल गोष्टी आहे, तुम्ही केल्या तर तुम्हाला अगदी अगदी तुम्हाला सांगते काही दिवसातच यातला फरक जाणवेल आणि त्याचबरोबर लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि लक्ष्मी माता प्रसन्न झाल्यावर तुम्हाला नक्कीच आनंद होतो, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण लक्ष्मी माता प्रसन्न झालेली हे तुम्हाला स्वतः दिसून येईल, कारण स्वतःहून आपण जेव्हा काही गोष्टी करतो आणि आपण कष्ट करतो, कर्म करतो, त्या कर्मातनं आपल्याला आपल्याला लक्ष्मी माता दिसते आणि ती लक्ष्मी आपल्या घरात कायमची स्थिर राहावी, ती आपल्या घरातच असावी, ती आपल्या घरातनं जाऊ नये याची आपल्याला जर का काळजी घ्यायची असेल तर या महत्त्वाच्या गोष्टींबद्दल आपल्याला नक्कीच लक्ष द्यावं लागेल आणि त्या गोष्टी आपल्याला तशा कराव्या लागतील. तर आपल्याला नक्की काय करायचं आहे तर बघा, बघ बरेचसे जण आपल्या एखाद्या एखाद्या कोपऱ्यात किंवा एखाद्या एखाद्या कपाटात, तिजोरीत एक कप्पा असतो जो त्यांना ज्यांनी त्याला तिजोरीचा कप्पा असा मांडलेला असतो, जिथे ते ज्वेलरी ठेवतात, सोनं चांदी तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी ठेव ठेवतात. पण आता तुम्हाला मी इथे सांगणार आहे की ह्यामध्ये काही जण काही चुका करतात, ह्या चुका आपल्याला करायच्या नाहीये आणि त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, ज्या कुठल्या गोष्टी आपल्याला त्या तिजोरीत ठेवायच्या आहे, आपल्या घरात जो कपाट असतं त्या कपाटात, त्या तिजोरीत तुम्हाला तिथे एक स्वच्छ जागा ती करून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ती जागा तुम्हाला व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे, कारण आपण वर्षभर तिथे काही ना काही साठवत असतो, तर ती तुम्हाला जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. हे गोष्ट तुम्ही एकतीस तारखेला करू शकता आणि त्यावेळेस तुम्हाला तिथे एक लाल कपडा अंथरायचा आहे. लाल कपडा तुम्हाला तिथे खाली बेसवर अंथरायचा आहे. लाल कपडा हा लक्ष्मी मातेचा आवडता रंग आहे, त्यामुळे तिथे तुम्हाला लाल कपडा अंथरायचा आहे. तिथे फक्त आणि फक्त महत्त्वाच्या ज्या गोष्टी मी सांगते तुम्हाला त्याच ठेवायच्या आहे, कुठल्याही प्रकारच्या ज्या गोष्टी मी सांगते त्या ठेवायच्या नाहीये. आता तुम्हाला इथे काय ठेवायचंय म्हणजे तुम्ही कॅश, कुठल्याही प्रकारची कॅश दर महिन्याला किंवा दर पंधरा दिवसाला काहीतरी घरातनं कॅश आणून तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि तुम्ही तुमची महत्त्वाची ज्वेलरी, तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या चांदी सोन्याचे दागिने, लक्ष्मी स्व ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तिथे ठेवू शकता. पण तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या लोखंडी वस्तू वगैरे तिथे ठेवायच्या नाही आहे. त्याचबरोबर तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची कागदपत्र, बऱ्याचशा जणांना प्रॉपर्टीचे कागदपत्र किंवा महत्त्वाच्या गोष्टींचे कागदपत्र, औषधांचे प्रिस्क्रिप्शन्स वगैरे ठेवायची सवय असते की त्यांना आपण सांभाळून ठेवू. पण तिजोरीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कागदपत्र, डॉक्युमेंट्स वगैरे ठेवायचे नाही आहेत. तिथं फक्त आणि फक्त एक भरलेला डबा, कॉईन बॉक्स, ज्यामध्ये तुम्ही दररोज एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये असे कॉईन्स तुम्ही जमा करतायत, असा कॉईन बॉक्स, थोडीशी कॅश, नोटा म्हणतेय मी, कॅश आणि तुमची ज्वेलरी तिथे तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर आपण धनतेरसला वगैरे धनपोटली वगैरे तर करतोच, त्या तुम्हाला तिथे ठेवायचे. कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स, कुलूप किंवा ज्या गोष्टी लक्ष्मी स्वरूप नाही आहेत त्या गोष्टी तिथे ठेवायच्या नाही आहेत. बरेचसे जण बघतात की गोष्टी लपून ठेवायच्या म्हणून त्या तिजोरीत लपून ठेवतात, कोणतीही गोष्ट असू दे ती, तर ती तिथे ठेवतात. तर तसं करू नका. तुम्हाला फक्त आणि फक्त लक्ष्मी स्वरूप तिथे गोष्टी ठेवायच्या आहे. चुकीच्या गोष्टी, खिळा, कुलूप अशा गोष्टी, लोखंडी गोष्टी तिथे ठेवू नका. ह्याने लक्ष्मी जाण्याचे चिन्ह आहे, कारण ह्या गोष्टी शनी महाराजांना आवडतात, त्यामुळे ह्या गोष्टी अजिबात तिथे ठेवू नका. तर ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या नवीन वर्षात बदल केला तर तुम्हाला नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरात आकर्षित होईल आणि तुमचं तिजोरी वर्षभर भरलेलं राहील. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच करा. कसा वाटला व्हिडिओ हे नक्कीच मला कर-, कळवा आणि त्याचबरोबर व्हिडिओ, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.